नमस्कार मॅडम, मला सांगा तुम्ही काय त्रास होता तुम्हाला आणि तुम्ही कशासाठी आपल्या दवाखान्यात आले?
हातापायाला जळजळ होत, डोका दुखत होता, मान दुखत होता, श्वास घ्यायला त्रास होत होता.
बरोबर आहे. अच्छा, आणि दम पण लागत होता.
लागत.
बरं, मग हे किती दिवसांपासून चालू होतं?
दोन दिवस
तरी पण किती महिने?
2 वर्ष.
2
2 वर्ष. बर, या 2 वर्षामध्ये आपण काय काय उपचार केले आणि कुठे कुठे गेलो?
भरपूर ठिकाणी गेलो.
भरपूर ठिकाणी गेलो. मग तिथे काय काय केलं?
इंजेक्शन सलाईन लावलेलं नाही.
हां, मग त्याच्यानंतर काय फरक पडायचा, किती फरक पडायचा आणि किती दिवसांनी?
थोडाफार पडायचा, परत चालू लगेच गोळ्या संपल्या की.
ओके, म्हणजे जोपर्यंत गोळ्या चालू आहेत तोपर्यंत तुम्हाला त्रास व्हायचा. आणि आता आपल्या दवाखान्यात आल्यानंतर आपण जे उपचार केले त्या उपचारांमध्ये आणि त्या आधीच्या उपचारांमध्ये काय वेगळं जाणवलं तुम्हाला?
फरक फरक
काय वेगळं जाणवलं? आपण त्यांच्या ज्या गोळ्या दिल्या, त्यांनी किती गोळ्या दिल्या तुम्हाला?
नेहमीपेक्षा. महिन्या 15 दिवसानुसार आता द्यायच्या होता.
किती प्रकारच्या? दिवसाला किती वेळा गोळ्या खायच्या?
2-3 प्रकारचा.
हां, आणि किती वेळा खायचे?
2 वेळा, 3 वेळा, 5.
हां, आणि त्याच्याने काय गुंगी राहायची का?
हां, झोप लागली.
नुसती झोप लागायची, पण तो त्रास होता तो थोडा थोडा व्हायचा.
होता व्हायचा.
आणि आत्ता आपण ज्या 2-3 दिवसांमध्ये ज्या आपण तुम्हाला इंजेक्शन किंवा गोळ्या किंवा काही आयुर्वेदिक औषधं किंवा काही पथ्य दिली, तर पथ्यांमध्ये काय काय दिलं?
आता काय दिलं, चपाती नाही खायची, भात नाही खायचा, चहा नाही प्यायचा, गोड वस्तू नाही खायची.
बरोबर. हां, बरोबर. बरोबर आहे. हां, बोला बोला.
ते सांगितलं.
बरोबर, ठीक आहे. ही पथ्य सांगितले. अजून काय पथ्य सांगितलेली? विसरले मी. काय सांगितलेलं?
नाचणी.
नाचणी, बाजरी खायची,
हां, अजून ते काय, अजून काय?
ज्वारी, बाजरी.
हां, अजून काय सांगितलेलं? आठवा.
गुल.
पालेभाज्या 15 दिवसातून एकदा, फळभाज्या रोज, चणा, काळा गूळ, शेंगदाणा, सुंठ पावडर.
ते सांगितलं, ते सांगितलं.
तो कोणी सांगितलं ते? मग ते लक्षात कसं राहत नाही? तुम्हाला पथ्य सांगितलं ना? खरं सांगितलीत ना?
सांगितलं.
हां, ठीक आहे.
हां.
मग ते पथ्य सांगितल्यानंतर आता तुमच्या
आता गुळ खाल्ला तर चालेल का त्यात?
काळा गूळ, ते पण सेंद्रिय, तो पण थोडासा, ठीक आहे.
का गुळ?
हां, आता हे पाळल्यानंतर तुम्हाला काय काय फरक पडला?
सगळाच फरक पडला.
बरोबर आहे. दम लागायचं कमी झालं, शरीरामध्ये आग व्हायची ती कमी झाली, आणि हे जे मणक्यातून इथं असं ओढल्यासारखं व्हायचं ते कमी झालंय.
कमी झाला, कमी झाला. ओढल्यासारखं थोडा.
थोडंसं दुखतंय, म्हणजे किती टक्के फरक पडला? एक 50%, 60%.
जास्त 60%.
बरोबर आहे. आता परत 3-4 दिवसांनी यायचं आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला जी पथ्य सांगितली ती मी तुम्हाला पथ्य परत विचारणार की तुम्ही किती पाळलीत, काय केलं ते.
चालेल.
ओके, हातापायाची आग पूर्णपणे गेली, बरोबर आहे.
चालेल. गेली.
म्हणजे पथ्यांनी आपण बरं होईल, बरोबर आहे. यावर विश्वास बसला का?